जय जय रामकृष्ण हरी. Shrigurudattadham श्री क्षेत्र गोंदी आयोजित प्रति ekadashi समर्पित होणाऱ्या सुबोध हरिपाठ निरूपण मालेत आजची सेवा समर्पित करण्यापूर्वी क्षणभर शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांचं स्तवन करूया आणि आजच्या सेवेला प्रारंभ करूया. स्वये भानुजो भानु आराधिला, तैचे कुळी दीपकू दिव्य झाला, हरी भक्ती लागोनी तारी समस्ता, नमस्कार माझा गुरु एकनाथा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज shravan शुद्ध ekadashi, शके एकोणीसशे छेचाळीस. या ekadashila आपण शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांच्या हरिपाठातील अनुक्रमानं आलेला तेरावा अभंग निवडला आहे. या अभंगात नाथ महाराज असं म्हणतात, ओळखिला हरी साठविला पोटी, होतात याची भेटी दुःख कैचे, नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो, पवित्र ते कुळ धन्य त्याची माय, हरिमुखे गाय नित्य नेमे, काम क्रोध लोभ जयाचे अंतरी, नाही अधिकारी ऐसा येथे, वैष्णवांचे गुह्य काढिले निवडुनी, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. नाथ महाराज या अभंगातून असं सूचित करतायत की ज्यांनी भगवत स्वरूपाची ओळख करून घेतली आणि नुसती करूनच घेतली नाही तर त्या भगवत तत्वाला स्वतःच्या हृदयामध्ये साठवलं, त्याला नेमकं काय फळ मिळेल हे या अभंगातून नाथ महाराजांनी सूचित केलंय. नाथ महाराज असं म्हणतात, ओळखिला हरी. या आधीच्याही एका अभंगात नाथ महाराज असं म्हणाले, ओळखिला हरी धन्य तो संसारी. या अभंगात मात्र ते म्हणतात, ओळखिला हरी साठविला पोटी, होतात याची भेटी दुःख कैसे. एकदा देव ओळखता आला आणि तो देव आपल्या हृदय मंदिरामध्ये साठवता आला की मग त्याची भेट झाल्यासारखीच आहे. आणि त्याची एकदा का भेट झाली की मग दुःख नावारूपालाही शिल्लक राहणार नाही, कारण स्वतः भगवान स्वतः देव हा सुखरूप आहे, सर्व सुखाचं आगर आहे. म्हणून तुम्ही आम्ही आपल्या हृदयामध्ये भगवंताला स्थान देणं आवश्यक आहे. तुम्हा आम्हाला मनापासून एखादी गोष्ट जर आवडते आणि ती जर आपण हृदयामध्ये आपल्या साठवत असू तर ती भगवत तत्वाशिवाय निराळी नसली पाहिजे, कारण शाश्वत असं सुख फक्त भगवत स्वरूपात आहे. म्हणून नाथांनी इथे असं सूचित केलंय, भगवत स्वरूपाला ओळखलं आणि भगवंताचं स्वरूप हृदयामध्ये ज्यानं साठवलं त्याचं दुःख नाहीसं झालं. साठविला पोटी म्हणजे जो हृदयामध्ये साठवला, साठविला हरी जिही हृदय मंदिरी त्याची सरली येरझार झाला सफळ व्यापार, असं तुकोबाराई एके ठिकाणी म्हणतात. अगदी तोच अभिप्राय नाथ महाराजांनी इथे दिलाय. तुम्ही आम्ही हृदयामध्ये ज्या गोष्टी साठवायच्या नाहीत त्या साठवतो आणि हृदयविकाराचा झटका येऊन आपला प्राण इथेच संपवतो. परंतु जर भगवंताला आपल्या हृदयात साठवलं तर दुःख समूळ नष्ट होईल. आणि असं कोणाला करता येईल तर कोणाला करता येणार नाही असा नाथांचा प्रश्न आहे. पुढे ते म्हणतात, नर अथवा नारी होका दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो. या देहामध्ये ज्यानं नरजन्मामध्ये, ज्यानं मनुष्य जन्मामध्ये भगवंताला ओळखलं, तो नर असू द्या अथवा नारी असू द्या, तो पुरुष असू द्या अथवा स्त्री असू द्या, अगदी तो दुराचारी जरी असला तरी सुद्धा त्यानं जर मुखी भगवंताचं नाव घेतलं, मुखी गाता हरी पवित्र तो, मग त्यानंतर त्याचा देह पवित्र बनतो, त्याचा देह शुद्ध होतो. आणि देह एकदा का पवित्र झाला की मग त्याच्या आधी त्यानं केलेली सगळी पापकर्म अगदी नष्ट होतात. याचा निर्वाळा ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या हरिपाठात अनेकदा दिलाय, अनेक संत महंतांनी त्यांच्या त्यांच्या साहित्यात दिलाय. नराथवा नारी हो का दुराचारी, इतकंच कशाला, भगवान स्वतः श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवस्थितो हि सहा. अपिचेत सुदुराचारो, तो कितीही दुराचारी असला आणि तो जर माझी भक्ती करत असेल तर त्याला साधू म्हणावं, असं भगवान अर्जुनाला गीतेत सांगतात. तोच अभिप्राय नाथांनी इथे सांगितलाय. मुखी गाता हरी पवित्र तो, त्यानं एकदा का हरीचं नामस्मरण कंठी धारण केलं, मुखी हरीचं नाव धारण केलं की मग तो पवित्र आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ, असं साधू संतांनी सांगून ठेवलंय.
केवळ तोच आणि त्याचा देहच पवित्र होतो का? नाही. त्याच्याही पुढे जाऊन नाथ महाराज म्हणतात, पवित्र ते कूळ धन्य त्याची माय, हरिमुखे गाय नित्य नेमे. केवळ तो एकटा पवित्र होत नाही किंवा एकट्या त्याचा उद्धार होत नाही, तर त्याचं कूळ, त्याच्या आधीच्या कैक पिढ्या, त्याच्या नंतरच्या कैक पिढ्या, त्यांच्या सर्व कुळाचा, सर्व वंशाचा उद्धार होतो. त्याच्या मातापित्यांना साधू संतांनी धन्यता दिली आहे, धन्य त्याची माय. त्याला ज्या त्याचा जन्म जिच्या पोटी झालाय ती आई सुद्धा धन्य आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. आपलं हित ज्याला कळतं, भगवत तत्वाची ओळख ज्याला होते, ज्याच्या मुखी हरीचं नाव आहे, त्याचे आईवडील सुद्धा आपोआपच धन्यतेस पात्र होतात. पण कधी? हरिमुखे गाय नित्य नेमे. ज्याच्या मुखी भगवंताचं नाव आहे त्याच्यामुळं बाकीच्या सगळ्यांनाच हा त्याचा अनुषंगिक फायदा होतो. मात्र हे सगळं होत असताना इथे नेमका त्या पुढे जाऊन भगवत स्वरूपाची ओळख करून घेण्याकरता काही अधिकाराची गरज आहे. त्या अधिकाराची गरज नाथ महाराज पुढील चरणात अधोरेखित करतात. ते म्हणतात, काम क्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी ऐसा येथे. साठवायचे कुणाला? अंतरामध्ये, हृदयामध्ये, पोटामध्ये हरीला. हरी तेव्हा साठवता येईल जेव्हा ह्या हृदयामध्ये असलेले काम, क्रोध, लोभ आपण बाहेर काढू. ते जर बाहेर निघालेच नाही तर आतमध्ये ठेवायचा कुठे हा हरी ओळखलेला? म्हणून कामाला, क्रोधाला, लोभाला, मोहाला, षड्रिपूंना, षडविकारांना, ज्यांना तुम्ही आम्ही अगदी मनामध्ये साठवून ठेवलाय, क्रोध, काम, लोभ, हे जे साठवून ठेवलेलं आहे हे मोकळं करायचं, आधी बाहेर काढायचं. आणि जी स्वच्छ, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, अगदी निर्मळ केलेलं हृदय कमल, हृदयाचं सिंहासन त्या भगवंतासाठी द्यायचंय, तोच या गोष्टीचा अधिकारी होऊ शकतो. म्हणून नाथ म्हणतात, काम क्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी ऐसा येथे. ज्याच्या हृदयामध्ये काम क्रोध लोभाधिक षडविकार आहेत ना, त्याला मात्र हा हरी साठवता येणार नाही. आणि असा हरी साठ जो साठवतो, जो काम क्रोध लोभाला तिलांजली देतो, काम क्रोध बंदी खाणी जो घालतो, इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी, असं तुकोबाराय म्हणतात ना. अगदी जो अर्जुनाला प्रश्न पडला होता आणि ज्याचं निरसन भगवंतानी केलंय, तस्मात् त्वमिंद्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ, कामक्रोध लोभ जर जिंकायचे असतील तर आधी इंद्रियांचं दमन करायला शिक. इंद्रिय तुझ्या ताब्यात घे आणि असा जो कोणी घेतो ना तो खरा वैष्णव. हे वैष्णवांचं रहस्य आहे आणि हेच रहस्य नाथ महाराज शेवटी सांगतात. ते म्हणतात, वैष्णवांचे गुह्य काढिले निवडुनी एका जनार्दनी हरी बोला. जो कामक्रोधांवर विजय मिळवतो, कामक्रोध लोभ नाहीसे करून तिथे भगवंताची स्थापना करतो. केवळ भगवंताला हृदयात स्थान देत नाही तर साऱ्या चराचरामध्ये व्याप्त असलेल्या भगवत तत्वाची अनुभूती घेतो, तो खरा वैष्णव. त्यानं खरं वैष्णवपणाचं रहस्य जाणलं आणि वैष्णवांचं हे रहस्य मी सुद्धा निवडून काढलं. म्हणून नाथ महाराज शेवटी म्हणतात, एका जनार्दनी हरी बोला, कारण हरिमुखे गाता हरपली चिंता. मग दुःखही राहत नाही, चिंताही राहत नाही आणि येरझारही संपते. म्हणूनच नाथ महाराजांनी सांगितलेला हा अभिप्राय ध्यानात घेऊन हरीची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करूया आणि भगवन नामाच्या अखंड अनुसंधानात राहूया. आजच्या सेवेला इथेच पूर्णविराम देऊया. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.